नमस्कार, मी डॉक्टर वैशाली गुडदे, संचालक, वुमन स्टडीज सेंटर, Sant Gadge Baba अमरावती विद्यापीठ. Sant Gadge Baba Amravati Vidyapeeth woman studies centre अंतर्गत PM Usha या सॉफ्ट कंपोनेंट अंतर्गत 21 ऑगस्ट 2025 रोजी एव्ही थिएटर सभागृहामध्ये woman empowerment and gender equity या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन केलेले आहे आणि या कार्यशाळेला प्रमुख उपस्थिती प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे तसेच व्यवस्थापन कौन्सिल सदस्य डॉक्टर मनीषा कोळापे हे उपस्थित राहणार आहेत आणि विषय तज्ज्ञ म्हणून रायपूर, छत्तीसगड येथील हिदायतुल्ला विधी विद्यापीठातील डॉक्टर पंकज उंबरकर, डॉक्टर प्रियंका मोहोळ आणि डॉक्टर दया पांडे हे उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यशाळेचे वैशिष्ट्य म्हणजे ही कार्यशाळा चित्रपट आधारित इंटरॅक्शन वर असेल आणि या सदर कार्यशाळेला मी सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक वृंद आणि समाजातील घटक या सर्वांना मी विनंती करते की या कार्यशाळेला उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.